अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
या सभागृहाला या निमित्ताने मी आश्वस्त करू इच्छितो की ही आपली सुरुवात आहे आणि येत्या काळामध्ये महाराष्ट्राला नव्या उंचीवर आपल्याला न्यायचं आहे आणि या नव्या उंचीवर नेण्याकरता विरोधी पक्ष असो की सत्तारूढ पक्ष असो, सगळ्यांना एकत्रितपणे काम करावं लागेल. आणि म्हणून तुम्ही आमच्यावर जर टीका केली तर आम्ही रागवणार नाही, त्या टीकेला उत्तर देऊ. विनाकारण टीका केली तर जोरदार उत्तर देऊ. एक नरेटिव्ह केला तर थेट नरेटिव्हने उत्तर देऊ. बांबू लागवडीचा कार्यक्रम हातामध्ये घेऊ, पण तो जमिनीमध्ये लावू, जमिनीत लावू. त्यामुळे राज्याच्या जनतेने जे एक अतिशय चांगलं मॅन्डेट दिलं आहे, मॅन्डेट मिळाल्यानंतर आम्ही खरोखर आनंदीच होतो, पण आता तो आनंद ओसरल्यानंतर जबाबदारीची जाणीव आम्हाला आहे. कारण जेव्हा एवढं मोठं मॅन्डेट मिळतं ते मॅन्डेट अनेक जबाबदाऱ्या घेऊन येतं, लोकांच्या अपेक्षा घेऊन येतं. त्या अपेक्षा पूर्ण करणं ही आमची जबाबदारी आहे आणि म्हणून जी काही आमची क्षमता आहे त्या क्षमतेचा पूर्ण वापर करू. अलीकडच्या काळामध्ये अनेक मीम्स चालतात. आमचं सरकार ज्यावेळेस तयार होत होतं त्यावेळी एक व्हिडिओ आला होता आणि त्या व्हिडिओत ती बाई असं म्हणते की काही प्रश्न नाही, तिन्ही भावांना मुख्यमंत्री करून टाका आणि 8-8 तासाची शिफ्ट देऊन टाका. हा, तशी आम्ही शिफ्ट वाटून घेतली आहे, तीच वाटून घेतली आहे. सकाळी 8 वाजेपासून 4 वाजेपर्यंत दादा, कारण 6 वाजता तयार असतात ते. 4 वाजेपासून 12 वाजेपर्यंत मी, आणि 12 ते 8 कोण राहू शकतं? त्यामुळे 24/7 समाजातल्या शेवटच्या व्यक्तीचा विकास करण्याचा प्रयत्न आपण करू.
सर्व लोकांना समान वागणूक देऊन सर्व जाती धर्माच्या लोकांना विकासाकडे नेण्याचं काम हे सरकार निश्चितपणे या ठिकाणी करेल. आणि म्हणूनच मी शेवटी एवढंच म्हणतो की महाराष्ट्राला एक गती माननीय शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर एक प्रचंड गती या महाराष्ट्राला आम्ही दिली आहे. हा महाराष्ट्र आता थांबणार नाही. सोबत राहू एक दिलाने, घडो महाराष्ट्र पुन्हा नव्याने, समृद्धीचा वेग कोणी रोखणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही. उद्योग गुंतवणूक येत्या जोमात, बेरोजगारांना देऊ रोजगाराची साथ, तरुणाईचं स्वप्न आता भगणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही. रस्ते, पूल, रेल्वेचे धागे, सुखदायी प्रवासाचे स्वप्न होईल जागे, गतीला स्थगिती मिळणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही. विकासाच्या स्वप्नांसोबत सेतू अटल, विकासाच्या स्वप्नांसोबत सेतू अटल, मुंबईच्या वेगासाठी आहे कोस्टल, मराठी माणसाचे स्वप्न भंगणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही. जलयुक्त शिवार देईल नवजीवन, नदीजोड प्रकल्प फुलवतील नंदनवन, राज्यात दुष्काळ भविष्यात दिसणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही. पाणंद रस्त्यांनी जोडू शेती शिवार, आनंदाचा शिधा देई आधार, उपाशी पोटी कोणी झोपणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही. लाडक्या बहिणींना मिळाला स्वाभिमान, ज्येष्ठांना मोफत प्रवासातून सन्मान, लाडक्या लेकी दुःखी होणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही. तुमच्याकरता असेल विरोधकांचे कमी संख्याबळ, असेल विरोधकांचे कमी संख्याबळ, सारे टिकवून ठेवू लोकशाहीचे बळ, कोणत्याही आमदाराचा मान सन्मान घटणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रश्न असा आहे की राज्यपालांनी केलेल्या अभिभाषणाबद्दल आम्ही या अधिवेशनाकरिता जमलेले महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.